इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 पाठ 8वा सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. सुविधांचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे. उत्तर, सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. आ. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते. उत्तर, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. ई. शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंब वाटा असतो. उत्तर, शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? उत्तर, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्यसेवा, शिक्षण आणि वाहतूक या काही महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. आ. सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? उत्तर, सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. ई. प्रत्येक मुलामुलींचा कोणता हक्क आहे? उत्तर, प्रत्येक मुलामुलींना शिक्षणाचा हक्क आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची 2 ते 3 वाक्यांत उत्तरे लिहा. अ. आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तर, आपण बससेवा, रेल्वे सेवा इत्यादी सार्वजनिक वाहतूक सेवा, टपाल, दूरध्वनी, अग्निशमन दल, पोलीस, बँका, नाट्यगृहे, बाग, बगीचे यांसारख्या सार्वजनिक सेवांचा आपण वापर करतो. आ. शाळेत शिक्षक, पालक आणि माता पालक संघ का असावेत? उत्तर, शाळेतील शिक्षक, पालक आणि माता पालक संघामुळे शिक्षक आणि पालक यांच्यात संवाद होतो. शाळेच्या विविध उपक्रमांत पालकांचा सहभाग वाढतो. एकमेकांच्या मतांची देवाणघेवाण होते. प्रश्न चौथा, काय होईल ते लिहा. अ. मुलामुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर? उत्तर, मुलींचे शिकण्याचे प्रमाण कमी होईल. समाजामध्ये विषमता निर्माण होईल. समाजात निरक्षरतेचे प्रमाण वाढीस लागेल. आ. समाजाने शाळेला मदत केली नाही तर काय होईल? शाळेच्या प्रगतीला अडथळे निर्माण होतील. विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतील. शाळेच्या समस्या वाढतील. ई. सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर? उत्तर, सार्वजनिक सुविधांची कार्यक्षमता वाढेल. सार्वजनिक सुविधांवरील खर्चामध्ये बचत होईल. नवनवीन सुविधांची निर्मिती करण्यासाठी हातभार लागेल.